गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर।
भगवद्गीता व ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या अध्यात्म यात्रेचा हा 22वा टप्पा, 22वे प्रवचन पुष्प आहे. आपल्या हृदयात सदैव उपस्थित असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. मागील 21व्या भागात भगवद्गीता व ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायाचे सांख्य योगाचे अध्ययन करताना आपण ब्रह्मस्वरूप अवस्था म्हणजे काय, ब्रह्मस्वरूप अवस्थेत कोण असतो, आत्म्याचे वर्णन कसे करता येईल आणि आत्म्याचा स्वभाव कसा असतो हे आपण भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊलीच्या शिकवणीच्या आधारे समजून घेतले. ह्या भागामध्ये अध्याय दुसरा सांख्ययोग याचा अध्ययन करताना आपण प्रत्येक वस्तूचे, मग ती वस्तू सजीव असो किंवा निर्जीव असो, प्रत्येक वस्तूचे तीन अपरिहार्य टप्पे कोणते आहेत हे आपण समजून घेणार आहोत. आणि त्यानंतर माया म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय ह्याचे पण अध्ययन आपण ह्या भागात करणार आहोत.
कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर भगवान श्रीकृष्ण जे अर्जुनाचे सद्गुरू देखील आहेत, ह्या गुरु शिष्याचा संवाद, सुसंवाद, अमर प्रवचन सुरू आहे. आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला एक एक उपदेश, मार्गदर्शन, सूचना करत आहेत. आणि त्या सूचना आजच्या अर्जुनाला कशा प्रकारे लागू होऊ शकतात, आजच्या अर्जुनाला त्या कशा प्रकारे उपयुक्त आहेत, हे समजून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपण ह्या प्रवचन मालिकेच्या अध्यात्म यात्रेच्या द्वारे करत आहोत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला वस्तूंचे तीन अपरिहार्य टप्पे कोणते आहेत हे समजून सांगत आहेत. हे समजून सांगतानाचे या प्रसंगाचे वर्णन संत ज्ञानेश्वर माऊली जेव्हा करतात तेव्हा त्या दोन सुंदर उपमा, दोन सुंदर दृष्टांत संत ज्ञानेश्वर माऊली या ठिकाणी देतात. माऊली म्हणतात की ज्याप्रमाणे एक नदी एका ठिकाणाहून त्याची सुरुवात होते, ती काही काळासाठी प्रवाह करते, वाहत असते आणि एक ना एक दिवस जाऊन ती नदी महासागराला जाऊन भेटते. त्या ठिकाणी त्या नदीचे महासागरामध्ये संगम होते. मग ज्या ठिकाणी नदीची सुरुवात झाली त्या ठिकाणाला आपण त्या नदीचे उगमस्थान, उत्पत्ती स्थान, जन्मस्थान असे म्हणू शकतो. काही काळासाठी नदी प्रवाहामध्ये होती, तर तो प्रवाह म्हणजे त्या नदीचे जीवन. आणि जेव्हा ती नदी महासागराला जाऊन भेटते त्या ठिकाणी त्या नदीचे अंत झाले, विघटन झाले, संगम झाले, ती नदी लय पावली किंवा त्या नदीचा मृत्यू देखील झाला. अशा प्रकारचे उदाहरण, उपमा, दृष्टांत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये देतात. दुसरे उदाहरण म्हणजे ज्ञानेश्वर माऊली सूर्याचे देतात. ते म्हणतात जसे सूर्याचे सकाळी सकाळी सूर्योदय होते, नंतर काही काळासाठी सूर्यप्रकाश पृथ्वीवरती असतो आणि त्यानंतर त्या सूर्याचे सूर्यास्त होते. म्हणजे सूर्याचा उगम, सूर्याचा उदय, सूर्याचा जन्म सकाळी होतो. काही काळासाठी सूर्यप्रकाश असतो म्हणजे त्या सूर्याचे जीवन आहे.
आणि त्यानंतर शेवटी त्या सूर्याचा अस्त होतो, म्हणजे सूर्य लय पावतो. अशा प्रकारचाही एक सुंदर दृष्टांत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर मध्ये देतात. नदीच्या दृष्टांतावरनं आणि सूर्याच्या दृष्टांतावरनं ज्ञानेश्वर माऊली आपल्याला समजून सांगत आहेत की प्रत्येक वस्तूचे जन्म होते, काही काळासाठी ती वस्तू जीवित असते आणि त्यानंतर तिसरा टप्पा म्हणजे त्या वस्तूचे लय होते, विघटन होते, म्हणजे त्या वस्तूचा मृत्यू होतो. हा नियम सृष्टीमध्ये प्रत्येक वस्तूसाठी, मग ती वस्तू सजीव असो किंवा निर्जीव असो, हा नियम, हे तीन अपरिहार्य टप्पे, ह्या तीन अपरिहार्य अवस्था प्रत्येक वस्तूसाठी लागू होतात. साध्या भाषेमध्ये समजून घ्यायचं म्हणजे प्रत्येक वस्तूचा, मग ती सजीव असो निर्जीव असो, त्याचा जन्म होतो. ती वस्तू काही काळासाठी कार्यरत असते, सजीव असो किंवा निर्जीव असो, ती त्याचे कार्य करते, म्हणजे त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये असते, म्हणजे जीवन चालू असते. आणि त्यानंतर तिसरा टप्पा म्हणजे ती वस्तू लय पावते, त्या वस्तूचे विघटन होते, त्या वस्तूचा अंत होतो, ती वस्तू मृत्यू पावते. त्याचप्रमाणे अर्जुना, हे तीन टप्पे देखील, अपरिहार्य टप्पे देखील मनुष्य नावाच्या जीवासाठी सुद्धा लागू आहेत. अर्जुना, ह्या सृष्टीमध्ये पृथ्वीवरती जन्मलेला प्रत्येक मनुष्याचा जन्म होईल, तो काही काळासाठी या पृथ्वीवरती कार्य करेल. मी जे कार्य त्या मनुष्याला देईल तो तो कार्य करत राहील, त्याला आपण जीवन म्हणू. आणि एक ना एक दिवस तो मनुष्य त्याचा जीव सोडून अनंतामध्ये विलीन होईल, म्हणजे त्या मनुष्याचा मृत्यू होईल. त्यामुळे जन्म, जीवन आणि मृत्यू हे तीन अपरिहार्य टप्पे मनुष्यासाठी देखील लागू आहेत. ह्या चक्रातून मनुष्य देखील जाणार आहे आणि हे अटळ आहे अर्जुना. हे तीन अपरिहार्य टप्पे, जन्म, जीवन आणि मृत्यू, हे विश्वाची नैसर्गिक व्यवस्था आहे अर्जुना. आणि ही व्यवस्था शाश्वत, अटळ आणि निरंतर चालणारी आहे. ही एक प्रक्रिया आहे. अनादिकालापासून प्रत्येक जीवाचे, सजीवाचे, निर्जीवाचे हे तीन टप्पे चालू आहेत, त्याचप्रमाणे मनुष्याचे देखील हे तीन टप्पे चालू आहेत आणि हे तीन टप्पे अटळ, अपरिहार्य, शाश्वत आहेत. अर्जुना, ज्या पृथ्वीवर तू आज उभा आहेस, ज्या कुरुक्षेत्र नावाच्या युद्धभूमीवर तू उभा आहेस, ते ज्या पृथ्वीवरती आहे त्या पृथ्वीचा देखील अनादी काळाआधी उत्पत्ती झालेली आहे. आज ही पृथ्वी कार्यरत आहे, पण एक ना एक दिवस ही पृथ्वी देखील लय पावणार आहे. अर्जुना, या सृष्टीमध्ये, या ब्रह्मांडामध्ये प्रत्येक वस्तू जन्म, जीवन, मृत्यू, उत्पत्ती, स्थिती आणि लय ह्या तीन अपरिहार्य, अटळ, शाश्वत टप्प्यातून जाणार आहे अर्जुना. आणि हे ज्ञान, उत्पत्ती, स्थिती आणि लय, हे ज्ञान मी तुला याआधी सुद्धा सांगितले होते अर्जुना. मग तू आज या ठिकाणी दयनीय अवस्थेमध्ये अविचारी, अज्ञानी व्यक्तीसारखा का वागतो आहेस अर्जुना? ह्या जन्मात मी जे तुला कर्तव्य कर्म दिले आहे ते कर्तव्य कर्म म्हणजे धर्माचे रक्षण करणे, नैतिकतेचे रक्षण करणे, सदाचाराचे रक्षण करणे, सदाचारात जीवन व्यतीत करणे, हे कर्म मी तुला दिलेले आहे अर्जुना. त्या कर्माचे पालन कर आणि ह्या कर्माचा जो काही परिणाम होईल त्या परिणामाला स्वतः कारणीभूत आहे असे समजू नको अर्जुना. दयनीय अवस्थेतून, दुःखातून, अस्वस्थ अस्थिर मानसिकतेतून बाहेर पड अर्जुना. उठ, उभा राहा, शस्त्र उचल आणि युद्ध कर अर्जुना. अशा प्रकारचा उपदेश, मार्गदर्शन परत एकदा भगवान श्रीकृष्ण, सद्गुरु श्रीकृष्ण आपल्या शिष्याला अर्जुनाला करत आहेत आणि आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवण्याची, जागरूकता ठेवण्याची उपदेश भगवान श्रीकृष्ण करत आहेत. भगवान श्रीकृष्ण ह्या तीन टप्प्याचे वर्णन करताना सामान्य माणसाला, आजच्या काळातील सामान्य माणसालाही ही आठवण परत एकदा करून देत आहेत. आजच्या अर्जुनाला परत एकदा ही आठवण करून देत आहेत की आजच्या अर्जुना, तुझे प्रत्येक कर्तव्य, प्रत्येक कर्तव्य कर्म, मग ते कौटुंबिक असो, सामाजिक असो, धार्मिक असो आणि ह्या विश्वासाठी असो, ह्या सृष्टीसाठी असो, निसर्गासाठी असो, प्रत्येक कर्तव्य कर्म चोखपणे, प्रामाणिकपणे, शुद्धतेने, स्थिरतेने, स्वस्थतेने कर अर्जुना. अशा प्रकारचा उपदेश, मार्गदर्शन, सूचना भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेच्या माध्यमातून आजच्या अर्जुनालाही देखील करत आहेत.
असे वर्णन संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये करतात. अर्जुना, याआधी मी तुला ब्रह्म स्वरूप अवस्था म्हणजे काय हे समजावून सांगितले, आत्म्याचे वर्णन केले, आत्म्याचा स्वभाव कसा असतो हेही मी तुला समजून सांगितले. आता मी तुला माया म्हणजे काय आणि ब्रह्म म्हणजे काय हे व्यवस्थितपणे समजावून सांगतो, लक्ष देऊन ऐक अर्जुना. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अरे प्रत्येक जीव म्हणजे चैतन्य म्हणजेच आत्मा, हे तिन्ही शब्द एकमेकांसाठी आपण वापरू शकतो अर्जुना. जीव, चैतन्य किंवा आत्मा ह्या सृष्टीमध्ये येण्याआधी तो निराकार अवस्थेमध्ये होता अर्जुना. जीव, चैतन्य किंवा आत्मा हे विश्व चैतन्यामध्ये होता, ब्रह्मांडाच्या चैतन्यामध्ये होता. पण मग त्याला आकार मिळतो, त्याला रूप मिळते आणि ते जीव, चैतन्य, आत्मा एक ना एक कोणते ने कोणते देह घेऊन ह्या सृष्टीवर येतो. त्याला जन्म मिळतो, चैतन्याला जन्म मिळतो आणि मग कुणाला मनुष्य देह मिळतो तर कुणाला इतर प्राण्यांचा देह मिळतो. म्हणजे निराकार अवस्थेमध्ये असलेले चैतन्य, जीव, आत्मा हे एका आकारामध्ये येते, त्याला देह मिळतो, त्याला जन्म मिळतो, त्यामुळे त्याला देह मिळतो, त्याला रूप आणि आकार मिळते. ते आकार, ते रूप काही काळासाठी या सृष्टीमध्ये जगत असते, त्याला आपण जीवन म्हणतो. पण त्या रूपाचे, त्या आकाराचे कार्य संपल्यानंतर तो परत निराकार अवस्थेमध्ये म्हणजे विश्वचैतन्याशी एकरूप होतो. म्हणजे त्या जीवाला मिळालेला देह, त्याचा आकार, त्याच्या रूपाचे अस्तित्व संपते, म्हणजे त्याचा मृत्यू होतो. याचा अर्थ असा आहे अर्जुना की प्रत्येक जीवाचा, चैतन्याचा, आत्म्याचा निराकार अवस्था ही शाश्वत आहे, कारण ती विश्व चैतन्यापासून आली, आकार घेतला, रूप घेतले, त्याचे कार्य संपले आणि परत ती निराकार अवस्थेमध्ये गेली. म्हणजे चैतन्य, आत्मा, जीव हे परत निराकार अवस्थेमध्ये गेले, विश्व चैतन्याशी एकरूप झाले. म्हणजे जी गोष्ट काही काळासाठीच उपलब्ध असते ती गोष्ट तात्पुरती असते. म्हणजे मिळालेला देह, आकार, रूप हे तात्पुरते आहे, पण निराकार अवस्था, चैतन्याची निराकार अवस्था हे शाश्वत आहे अर्जुना.
मग जे तात्पुरते आहे, आकार तात्पुरते आहे, रूप तात्पुरते आहे, त्याला तू भ्रम समज अर्जुना, आणि या भ्रमालाच माया असे म्हणतात अर्जुना. आणि जे शाश्वत आहे, निराकार अवस्था जी शाश्वत आहे, निरंतर आहे, अनंत आहे, त्या शाश्वत अवस्थेला ब्रह्म म्हणू शकतोस अर्जुना. अशा प्रकारे माया आणि ब्रह्माचे वर्णन करता येईल. जर तुला अजूनही माया आणि ब्रह्म याचा अर्थ, माया म्हणजे तात्पुरती अवस्था आणि ब्रह्म म्हणजे शाश्वत अवस्था, हे जर समजले नसेल तर अर्जुना मी तुला काही उदाहरणाद्वारे, काही दृष्टांताद्वारे समजून सांगतो अर्जुना. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अरे पाण्यावर येणारे तरंग हे शाश्वत आहेत का तात्पुरते आहेत? तात्पुरते आहेत ना. मग पाण्यावरचा तरंग तात्पुरता आहे म्हणजे ती माया आहे, तो भ्रम आहे. पण शाश्वत काय आहे? तर पाणी आहे. पाणी हे शाश्वत, पाण्यावरचा तरंग हे तात्पुरते माया आहे. सोन्याचा दागिना हे तात्पुरते आहे का कायमचे आहे अर्जुना? तात्पुरते आहे, कारण दागिना मोडून परत वेगळा दागिना तयार करू शकतो अर्जुना. त्याप्रमाणे सोने हे शाश्वत आहे, त्यापासून निर्माण होणारा दागिना, अलंकार हे तात्पुरते आहे. आज ना उद्या ते मिटणार आहे, त्याचे लय होणार आहे. वस्तूची दिसणारी सावली ही तात्पुरती आहे, पण वस्तू हे शाश्वत आहे. एखाद्या भांड्यामध्ये जर पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये सूर्याचे प्रतिबिंब दिसते, पण पाण्यामध्ये दिसणारे सूर्याचे प्रतिबिंब हे तात्पुरते आहे. अवकाशात असणारे सूर्य हे शाश्वत आहे अर्जुना. आपण एखाद्या घरामध्ये असू, बसलेले असू, त्या घराच्या खिडकीमधून आपल्याला आकाश दिसते, म्हणजे त्या आकाशाचे आकार रूप त्या खिडकीप्रमाणे दिसते. मग आकाश हे खिडकी एवढे आहे का अर्जुना? नाही ना. मग खिडकी एवढे दिसणारे आकाश हे तात्पुरते आहे, पण घराबाहेर जाऊन जेव्हा आपण बघतो तेव्हा आकाश हे खूप अनंत अनादी आहे. म्हणजे आकाश हे शाश्वत आहे आणि खिडकी एवढे दिसणारे आकाश याला आकार मिळालेला आहे, ते तात्पुरते आहे अर्जुना. त्याचप्रमाणे तुला मिळालेला देह, प्रत्येक देह या सृष्टीवरचा प्रत्येक देह हा तात्पुरता आकार आहे अर्जुना. आणि तुझ्यामध्ये असलेले चैतन्य, निराकार चैतन्य हे शाश्वत आहे. आणि हे चैतन्य आज ना उद्या, प्रत्येकाचे चैतन्य आज ना उद्या त्या विश्व चैतन्याशी, त्या ब्रह्मचैतन्याशी जाऊन एकरूप होणार आहे अर्जुना. त्यामुळे तू तुझे कर्तव्य चोखपणे बजाव, प्रामाणिकपणे, स्थिरतेने, स्वस्थतेने तुझे कर्तव्य कर, कारण तुला मिळालेला देह हा फक्त कर्तव्य कर्म चोखपणे, प्रामाणिकपणे करण्यासाठी आहे अर्जुना. आणि त्या कर्तव्य कर्म करताना होणारे परिणाम हे त्याचे कारणीभूत तू स्वतःला समजू नकोस अर्जुना. त्याचे कार्यकारण माझ्याकडे आहे अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन माया आणि ब्रह्म याचे वर्णन करताना भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे गुरु करतात. ह्या प्रकारचे वर्णन संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये करतात. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय सांख्ययोग याचे अध्ययन करत आहोत. पुढील भागामध्ये आपण योगी आणि संतांचे जीवन कसे असते याचे अध्ययन करणार आहोत आणि आत्मसाक्षात्काराची प्रक्रिया कशी असते हेही आपण भगवान श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाखाली, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या मार्गदर्शनाखाली समजून घेणार आहोत. आज आपण परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी आणि सौभाग्य दिले त्याबद्दल आजन्म कृतज्ञ व ऋणी राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवंताच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर आणि आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.